नमस्कार, ए एम के न्यूजमध्ये सरसे स्वागत आहे. चला तर मग पाहू आजची विस्तारित बातमी.
राज्यातील मच्छीमार हा शोषित वर्ग आहे आणि जो मच्छीमार आहे त्याच्या प्रचंड प्रमाणात मागण्या आहेत, म्हणजे त्यांचं न सुटणारे बरेच प्रश्न आहेत. त्या सुरुवात कुठं नांदेडमध्ये सुरुवात झालेली आहे आणि त्या नांदेडमध्ये सुरुवात झालेल्या आहे, त्याच्यात लोकांचे पुनर्वसनासारखे प्रश्न आहेत. चिखलवाडीसारखा एक शंभर एक लोकांच्या लो लोकवस्तीचा प्रश्न आहे, त्याचं पुनर्वसन व्हावं म्हणून एक प्रश्न आहे. किसान क्रेडिट कार्डबद्दल लोकांना कुठल्याही प्रकारची शासनाकडनं मदत केली जात नाही, त्याच्याबद्दलचा विषय. मच्छीमारांचं बरेच प्रश्न आहेत, त्या प्रश्नांच्या बाबत आज हजारो लोकांच्या स्व ह्याच्यात मोर्चा काढण्यात आला, कलेक्टरवर मोर्चा करण्यात आला. याच्यात महिलांनी आणि युवा पिढी युवा वर्गाने प्रचंड प्रमाणात त्याला प्रतिसाद दिला. आमचा आरक्षणाचा प्रश्न आहे, आरक्षणाच्या प्रश्नाबाबत हे आमच्या मांडण्या होत्या, त्याबाबत आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिले. जे कलेक्टर साहेबांच्या अंडरमध्ये जेवढे प्रश्न आहेत त्यात मच्छी मच्छी मार्केटचा असेल, मच्छी मार्केटमध्ये आम्ही मागणी केलेली आहे की म नांदेड शहरामध्ये तीन ठिकाणी मच्छी मार्केट द्यावं, त्याला शासनाच्या एन सी डी सीमधून मोठ्या प्रमाणात कर्ज उपलब्ध होते. जर एवढ्या मोठ्या शहरात जर का मच्छी मार्केटसारखी सोय नसेल आणि इथं लाखोच्या घरात जर मच्छीमार असेल तर ते प्रशासन निष्क्रिय असं आम्हाला वाटतं ह्याच्यात. म्हणून आम्ही प्रामुख्याने अशी मागणी केलेली आहे मच्छीमारांतर्फे आणि भोई समाजातर्फे की आम्हाला ह्याच्यातनं आज आम्हाला न्यायाची ठिणगी पडल, म्हणजे न्यायाची आज प्रतीक्षा प्रतीक्षा आहे आणि त्या प्रतीक्षेसाठी आज आम्ही प्रचंड मोठ्या प्रमाणात आज कलेक्टर कार्यालयावर मोर्चा काढलेले आहे आणि त्या माध्यमातून आम्ही त्यांच्याकडे आमच्या मागण्या मांडलेल्या आहेत.
मागण्या मान्य नाही झाल्याशिवाय पुढील काय आपली रणनीती राहील?
आम्ही आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे की तुमच्या जे अथॉरिटीमध्ये जेवढे प्रश्न येतात तेवढं तुम्ही मार्गी लावावं. राहिलेले प्रश्न आम्ही महाराष्ट्र राज्य मच्छीमार संघर्ष कृती समिती राज्यातील मच्छीमारांच्या भोई समाजाच्या बाबतीत तिथं राज्य सरकार संघ प पाठपुरावा करत असते आणि त्याच्यात जर ज्या मागण्या इथं पूर्ण होणार नाहीत त्या मागण्यांसंदर्भात आम्ही आम राज्य सरकारकडे त्याबाबत आम्ही पाठपुरावा करणार आहोत आणि ते प्रश्न सोडून घ्यायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
मग मच्छी मार्केट कुठं हो? काय
ना जिथं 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 चांगल्या जिथं जिथं सिडकोसारखे विभाग असतील, जिथं मोठ्या म्हणजे मला इथले जास्त माहिती नाही शहरातले की महानगरपालिकेच्या एरियामध्ये महानगरपालिकेच्या जिथं रहदारीचं प्रमाण आहे, जिथं लोकांची सुविधा मासे खरेदी करण्यासाठी होईल अशा ठिकाणी मच्छी मार्केटची आम्ही मागणी केलेली आहे.
महानगरपालिका तमाम भोई समाजाला जय भीमराज करतो. आज आमच्या भोई समाजाचा जे विकासापासून वंचित व दुर्लक्षित राहिलेला आहे, ह्या समाजाला आतापर्यंत कोणत्याही प्रकारचे न्याय मिळालेला नाही. आज आमच्या मागण्याच्या संदर्भामध्ये संपूर्ण जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात भोई समाज संख्या उपस्थित झालेले आहे. आमच्या पराम प्रामुख्याने मागण्या आमच्या समाजाला स्वतंत्र काळापूर्वी अनुसूचित जाती जमातीमध्ये सवलती मिळत होत्या, त्या काढून घेण्यात आल्या. आज पूर्ववत त्या सवलती आम्हाला पुन्हा लागू कराव्या अशी प्रामुख्याने मागणी आहे.
आज मेन मागणी काय आहे? तुम्ही मोर्चा काढला.
आमचे आमच्या प प्रमुख मागण्यामध्येच हे प्र प्रमुख मागणी आहे. दुसरं मागणी आहे चिखलवाडी चिखलवाडी भोईगल्ली झोपडपट्टीचं पुनर्वसन करणे हा खूप कालांतरापासून त्या ठिकाणी वास्तव्य करून आहे. त्या त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध झालेल्या नाही, घरकुल योजना रा रा राबविल्या जात नाही. अनेक प्रकारच्या पिढ्यानपिढ्या त्या त्या वास्तव्य करून राहतात, त्यांचा दुर्लक्ष आहे शासनाचा. त्यांना शासन त्यांना पुनर्वसन करावे नाही तर जागा कायम करावी अशी आमची प्रामुख्याने या मागणी आहे या स मोर्चाच्या वतीने. अशा अनेक प्रकारच्या हर्ष अशा अनेक प्रकारच्या संपूर्ण तालुक्यामध्ये आम्हाला आमचा जे प्र प्रमुख मासेमारी व्यवसाय आहे त्याला स्वतंत्र मच्छी मार्केट उपलब्ध करून द्यावी आणि स्वतंत्र आर्थिक आर्थिक विकास आम्हाला त्या ठिकाणी उप निर्माण करावी अशी आमची मागणी आहे. अशा अनेक मागण्याच्या संदर्भामध्ये संपूर्ण भोई समाजाच्या वतीने, विविध सामाजिक संघटनेच्या वतीने आणि समन्वय समितीच्या वतीने आणि अशा अनेक शहीद बालाजी अडगुलवार डुबुकवाड, शहीद बालाजी डुबुकवाड यांच्या स्मारकासाठी ज खूप वर्षापासूनची आमची मागणी आहे, ते जागा उपलब्ध करून द्यावी अशी शासनाला विनंती आहे.
शहरात मच्छी मार्केट कुठं हो?
बासोट
काय इच्छा आहे?
शहरामध्ये महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये बरेचशा ठिकाणी आमची जागा आहे, त्या ठिकाणी स्वतंत्र मच्छी मार्केट बांधून दिल्यास आमचा हा पारंपरिक व्यवसाय करण्यासाठी आम्हाला सुलभ होईल अशी शासनाला विनंती आहे.
अन्यथा सम पुढचं पाऊल काय राहील?
अन्यथा पुढचं पाऊल आम्ही संबंध या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये या मोर्चाचे नियोजन करण्याचा आम्ही संकल्प केला आहे. जर शासनाने आमच्या मागण्याच्या संदर्भात दखल घेतली नाही तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण लाखोंच्या संख्येमध्ये आम्ही या मागण्याच्या संदर्भात मोर्चा काढू आणि शासनाला भाग पाडू. आम्ही शासनाला विनंती आहे की आमच्या मागण्या मान्य कराव्या.